थांबा
आपल्याला
भाई.
अरे बोल नका तिकडं.
बोल नका.
हो भाऊ.
थोडं क्लोज या.
झेंडू भारी बरं का पितांबरपेक्षा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहे हर्सुल सावंगी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तर आपल्यासोबत झेंडूचे प्रगतशील शेतकरी आहे, काही नर्सरी विक्रेता पण आहे आणि गणोरीचे जे झेंडू उत्पादक शेतकरी आहे ते या प्लॉटला व्हिजिट द्यायसाठी आले. आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्यांचा अनुभव घेऊ. दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा मला.
शफीक सय्यद रशीद, छत्रपती संभाजीनगर.
हो. तुम्ही हा जो इथं झेंडू लावलाय हा कुठल्या कंपनीची कोणती व्हरायटी आहे?
हा गौतमीचा आहे, अक्षय सीडचा.
अक्षय सीडचा गौतमी यांनी पिवळ्या कलरची एकच व्हरायटी आपली इथं लावलेली आहे. तर तुम्ही रोप कुठून घेतलं होतं?
हे गणोर येऊन घेतलं होतं साहेबाकडून, सोनवणे साहेबाकडून.
बालूभाऊ सोनवणे यांनी रोप आणलं होतं. किती हजार काडी पूर्ण?
मी ते 1000 लावलेली आहे.
बरं. आणि लागवड साधारण कधीची?
10 ऑगस्टची होती आपली लागवड.
10 ऑगस्ट 2024ची लागवड आहे. आज आहे 10 ऑक्टोबर 2024, म्हणजे बरोबर 60 दिवस पूर्ण आलेले आहे.
हा पूर्ण झाली.
तर आतापर्यंत तुम्ही किती तोडे केले?
दुसरा तोडा आहे. पहिल्या तोड्याला 70 किलो निघला होता आणि या तोड्याला जवळपास 1.5 क्विंटल माल निघेल.
आता इकडून तुम्ही 6-7 गल्ल्या तोडल्या, त्याला 70 किलो माल निघालेला आहे आणि अजून ह्या एक 5 गल्ल्या यांच्या तोड्याच्या बाकी आहे.
अर्ध्या भाग
तर आपण बघू शकता पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही व्हिडिओ कॅमेरा घुमवा, फुलं सेटिंग पाहू शकता, फुलाचा गेन पाहू शकता आपण कसं आहे. तर आता थोडं त्यांची देखरेखनुसार थोडं गवत झालेलं आहे, तरी सुद्धा झाडावर करप्या खूप कमी आहे. तुम्हाला इतर म्हणजे रोगाप्रती फुला कसं वाटलंय?
चांगला आहे, त्याला व्हायरस नाही आहे आणि फवारणी पण कमी लागते.
खूप कमी लागला.
चांगला प्लॉट आहे, शाईन पण चांगली आहे आणि मार्केटमध्ये पण चांगला
बरं, तुम्ही आता पहिला 70 किलो माल विकलाय आणि काल पण समजा तुम्ही एक माल तोडला काही, तर व्यापाऱ्यांचं काय प्रतिक्रिया आली त्याबद्दल?
चांगली शाईन होते, त्यामुळे लवकर विकला गेला.
अच्छा. बालूभाऊ थोडक्यात तुम्ही सांगा तुमचं एक मनोगत.
ही जी व्हरायटी आहे चांगली आहे बा. शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. करपा याला येत नाही शक्यतो, कमीत कमी करपा आहे. पुन्हा फुलाची जी फिटिंग आहे एकदम चांगली आहे आणि मार्केटमध्ये चालायला अडचण नाही. इतर शेतकऱ्यांनी याची लागवड करा असं मी अपेक्षा करतो.
तुम्ही सांगा थोडं, बोला, सांगा तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजू कचरू कारले, राहणार गणोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. बाकीच्या वाहनापेक्षाही चांगली क्वालिटी आहे, कारण त्याची मार्केटला सुद्धा मागणी चांगली आहे.
ठीक आहे, धन्यवाद.